भरल्या वांग्याची भाजी करायचं म्हटलं की सगळ्यांना वाटतो की त्याला वेळ फार जातो. या पद्धतीने करून पहा, कमी वेळात कमी साहित्यात पटकन होणारी ही भाजी आहे. सुकी भरल्या वांग्याची भाजी करण्यासाठी पाव किलो वांगे इथे मी मिठाच्या पाण्यामध्ये साधारण 10 मिनिटं कट करून ठेवलेला आहे. देठाचा भाग जो आहे थोडंसं कट केलेला आहे आणि काटेरी भाग कट करून घेतलेला आहे. मधोमध 2 चिरा देऊन घेतलेला आहे. वाटण तयार करण्यासाठी अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, 1 चमचा बारीक खलबत्त्यात कुटलेला लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीर, 3 चमचे लिंबाचा रस, 2 चमचे तेल आणि त्याचबरोबर 1 चमचा साखर. एवढं साहित्य यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं मिक्स करायचं आणि आता हे वाटण छान असं वांग्यामध्ये छान दाबून भरून घ्यायचं या पद्धतीने, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये भरून घेतलेलं आहे त्याच पद्धतीने. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि जिरे, मोहरी, कढीपत्त्याची पानं आणि भरले वांगे यामध्ये टाकून छान एखाद मिनटं परतून घेतलेलं आहे. हलक्या हाताने परतून घ्यायचं, नाहीतर वाटण निघून जाऊ शकतो. आता वांगे वाफवण्यासाठी ताट यावर ठेवायचं आणि थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे छान असं वाफ तयार होतो, वांगे पटकन वाफल्या जातात. साधारण 10 ते 12 मिनिटांमध्ये इथे आपले वांगे छान असं वाफल्या गेलेलं आहे. प्रत्येक 2 मिनिटाला आपल्याला चेक करत राहायचं आहे. मस्त असं भरली वांगी तयार झाली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला